नमस्कार. आजी ईश्वरीला म्हणत असते, ईश्वरी तू काही कर पण प्लीज अर्णवला तयार कर लग्नासाठी. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आजी तुम्हाला असं का वाटतं की अर्णव सरांनी त्या लावण्याशीच लग्न करावं? प्लीज आजी तुम्ही नीट विचार करा, लावण्या या घरासाठी योग्य आहे का? तेव्हा लगेच आजी म्हणते, हो, कारण लावण्याची पत्रिका अर्णवसोबत जुळते आणि माझा जास्त पत्रिकेवरती विश्वास आहे, हे तर तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजी मी तुमच्यासाठी प्रयत्न करेन, पण खरं सांगू का आजी, मला तर आता कोणत्याच गोष्टी पटत नाही आहेत. खरं तर तुमचं वागणंसुद्धा नाही पटत आहे मला. आजी तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे असं नाही का वाटत? तेव्हा लगेच आजी बोलते, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आणि खरं सांगायचं तर आता एक गोष्ट कळून चुकले मला, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू माझी मदत करणार नाहीस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, असं का बोलताय आजी, मी तुम्हाला मदतीसाठी नाही बोललेच नाही, मी तुम्हाला मदत करेन. तुम्हाला काय मदत पाहिजे? तुम्हाला हीच मदत पाहिजे ना की मी अर्णव सर आणि लावण्या मॅडमना एकत्र आणावं? तर मी नक्की आणेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी नक्कीच माझ्या परीने प्रयत्न करेन. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते. आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर विषयच क्लिअर, आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि काही झालं तरीसुद्धा मी आता अर्णव आणि लावण्याला एकत्र आणणारच. त्यावेळेला ईश्वरी बोलते, आजी तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी सगळं काही नीट करणार आणि मी यांना एकत्र आणणारच, माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच आजी खूपच खुश होते आणि मोठ्याने बोलते, ईश्वरी तू बोललीस ना म्हटल्यावरती प्रश्नच मिटला, मला कोणत्याच गोष्टीची विचार करायची गरजच नाही, आता सगळं काही नीटच होणार याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र आजीला खूपच आनंद झालेला असतो. आजी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता फक्त एकाच गोष्टीचा विचार करा, तो म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करा. त्यावेळेला तिथे लावण्य आलेली असते. त्यावेळेला ईश्वरी लावण्याला बोलते, लावण्या मॅडम, तुम्ही आजीसाठी गिफ्ट आणलं, पण आता तुम्हाला काही करून अर्णव सरांसाठी एक छान असं सरप्राईज प्लॅन करायचं आहे, तुम्ही कराल ना? त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, हो, काय करायचं आहे ते सांग ना, मी नक्कीच करेन. आणि काहीही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झालेल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र खूपच शर्वरीला वाईट वाटत असतं. त्यावेळेला इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी तुझं काय चालू आहे? मला काही कळत नाही असं वाटतंय का तुला? नाही, तू प्लीज जरा विचार कर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर माझं काहीही चालू नाही, तुम्ही असाच विचारसुद्धा करू नका. अर्णव सर प्लीज तुम्ही नीट विचार करून बोला. माझ्या मनात जर का असं काही असतं तर मी नक्कीच नक्कीच तुम्हाला बोलले असते, पण तसं काहीच नाही. तेवढ्या तिथे लावण्या असती आलेली असते आणि लावण्याला बघून अर्णव बोलतो, तुला इथे हिला बोलवायची गरजच काय? खरं सांगायचं तर मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही आणि तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर असं काय करताय? आता तुमचं जिच्याशी लग्न ठरणार आहे, जिच्याशी तुम्ही लग्न करणार आहात त्या मुलीबद्दल तुम्हाला काही गोष्टी माहिती नकोत का? अहो जरा विचार करा, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर प्लीज प्लीज जरा स्वतःहून लक्ष द्या आणि बोला. अर्णव सर तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, या सर्व गोष्टी मला अजिबात पटलेल्या नाहीत. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीवरती चिडतो आणि ईश्वरीला घेऊन तिथून निघून जातो. ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर असं काय करताय, थांबा इथे, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लावण्या तिथे येते आणि लावण्या ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं अर्णव कुठे आहे? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर गेले, ते नाही थांबायला तयार इथे. आणि खरं सांगायचं तर मला खूपच वाईट वाटतंय, आता काय करावं तेच कळत नाही.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पुरे, उगाच जास्त नाटकं करायची गरज नाही. मला सगळं काही कळतंय, सगळं काही समजतंय मला. तुमचं काय चाललंय ते सुद्धा मला कळतंय. पण मला आता या गोष्टीवर विचार करायचा नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी लावण्या मोठ्याने बोलते, ईश्वरी तू हे सर्व मुद्दामून केलंस मला त्रास देण्यासाठी. ईश्वरी तू असं का वागलीस? जरा तरी विचार करायचा होता ना. पण तुला मात्र जरासुद्धा काहीच वाटलं नाही. आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी तिथून जात असते. त्यावेळेला लावण्या बोलते, ईश्वरी हे सर्व करून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काही नाही, मला काही मिळायची गरज नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही सर्वजण माझ्या मनातून उतरलात आणि काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लावण्या तिथून तावातावाने निघून जाते. त्यावेळेला ईश्वरी स्वतःशीच बोलते, नक्की या अर्णव सरांचं चाललंय तरी काय? त्यांना लावण्याशी लग्न करायचं नाही का? जर का नाही करायचं तर स्पष्टपणे सांगावं ना. पण ते मात्र तसं करतच नाही आहेत. ते फक्त स्वतःचं तेच खरं करतायत. आता काय करावं तेच कळत नाही. पण मी शांत बसणार नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव ईश्वरीला सांगेल का की त्याचं ईश्वरीवरती प्रेम आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.